नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्हीजेसी स्टडीच्या टॉपर स्टॉक या संवादातल्या नवीन एपिसोडमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्हाला माहित असेल की राज्यसेवा ही एमपीएससी कडून घेतली जाणारी एक परीक्षा आहे. तसेच न्यायिक सेवा म्हणजे ज्युडिशियल सर्व्हिस यासाठी सुद्धा एमपीएससी परीक्षा घेत असते. आणि नुकताच दोन हजार चोवीस मधल्या परीक्षेचा निकाल लागलेला आहे आणि याच निकालातून प्रतीक्षा पांडुरंग बोत्रे यांची निवड झालेली आहे. आजचा जो संवाद असेल तर या परीक्षा म्हणजे ज्युडिशियल सर्व्हिसेस बद्दल आपण चर्चा करणार आहोत. एक दोन तीन दिवसापूर्वीच केंद्र सरकारचा एक अहवाल आलाय आणि त्या अहवालानुसार महिला न्यायाधीशांच्या संख्येत दोन हजार सतराच्या तुलनेत दोन हजार पंचवीस मध्ये वाढ झाली. तरी सुद्धा देशातल्या पंचवीस उच्च न्यायालयापैकी फक्त एकाच न्यायालयाची मुख्य न्यायाधीश महिला आहे. सर्वोच्च न्यायालयाचा विचार करता सर्वोच्च न्यायालयातले जे तेहतीस न्यायालय न्यायाधीश आहेत तर त्या तेहतीस न्यायाधीशापैकी फक्त दोन महिला आहेत. त्या महिला म्हणजे न्यायमूर्ती बी व्ही नागरत्ना आणि न्यायमूर्ती बेला त्रिवेदी. या सगळ्या घटनांवरती दोन हजार तेवीसच्या एमपीएससी ज्युडिशियल सर्व्हिसच्या निकालामधून मुलींनी मारलेली बाजी ही एक चर्चेचा विषय आहे. तर त्या अनुषंगानं कमी वयात न्यायाधीशपदी निवड झालेल्या प्रतीक्षा बोत्रे आज आपल्यासोबत आहेत. नमस्कार मॅडम, व्हीजेसी स्टडीच्या टॉपर स्टॉक मध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार सर.
तर पहिल्यांदाच आपण सुरुवात करूया. आम्हाला तुमच्याबद्दल जाणून घ्यायला आवडेल, कारण राज्यसेवा करणारे विद्यार्थी आणि ऍक्च्युअल ज्युडिशियल सर्व्हिस करणारे विद्यार्थी हे थोडेसे पडद्याच्या पाठीमागे असतात. तर तुमच्याबद्दल आम्हाला थोडक्यात सांगा.
अ, मी तुळापूर या गावची पुण्यातली आहे, जिथे छत्रपती संभाजी महाराज समाधी, त्यामुळे तुळापूरला तर बरेच लोक ओळखतात. त्या गावची मी आहे. माझं प्राथमिक शिक्षण अगदी जिल्हा परिषद शाळेत झालेलं मराठी मीडियम मध्ये. त्यानंतर मी अकरावी आणि बारावी भारतीय जैन संघटना वाघोली इथे माझं कंप्लीट केलं. त्याच्यानंतर मी five years B A L L B course असतो. जर तुम्हाला वकील व्हायचं असेल तर तुम्हाला B A L L B किंवा ग्रॅज्युएशन नंतर तीन वर्षाचा एल एल बी कोर्स असतो. हे दोन ऑप्शन असतात. त्यामुळे मी बारावी झाल्यानंतर माझा B A L L B five year course असतो, तो अजिंक्य डी वाय युनिव्हर्सिटी आहे, तिथून दोन हजार बावीस साली कंप्लीट केला. हे पाच वर्षाचा कोर्स केल्यानंतर दोन हजार बावीस साली जसं राज्यसेवेच्या जाहिरात निघतात त्याच्यामध्येच ज्युडिशरीसाठी एक सेपरेट जाहिरात निघते. दोन हजार बावीस साली ती प्रसिद्ध झाली आणि मी दोन हजार एकोणीस पासूनच विचार करत होते की मला ज्युडिशरीमध्ये यायचंय आणि मला माझं फ्युचर एक न्यायाधीश म्हणून मला पुढे काम करायचं आहे. त्याच्यामुळे मी त्याच्यासाठी आधीच प्रयत्न सुरू केले होते. तर दोन हजार बावीस साली जेव्हा मी पासआउट झाले तेव्हा मी या परीक्षेचा फॉर्म भरला आणि त्याच्यानंतर प्री, मेन्स आणि इंटरव्ह्यू अशा तीन टप्प्यात एक्झाम होते. आणि दोन हजार बावीसच्या जाहिरातीमध्ये तेवीसला त्याची प्री झाली, चोवीसला मेन्स आणि दोन हजार पंचवीस साली इंटरव्ह्यू झाला आणि अशा पद्धतीने माझं सिलेक्शन झालं सर.
ओके. फॅमिली बॅकग्राऊंड तर तुम्ही शेतकरी कुटुंबातून येता आणि शेतकरी कुटुंबात किंवा ग्रामीण भागात जर का आपण वाढत असेल तर असं म्हणतात की शहाण्यानी कोर्टाची पायरी चढू नये आणि आता तुम्ही न्यायाधीश झाला आहात.
हो.
सर्वात पहिली घरची प्रतिक्रिया काय होती?
सर, घरची प्रतिक्रिया म्हणजे जरी माझे आई वडील शेतकरी असले तरी माझे वडील हे ग्रॅज्युएट, त्यांची पहिल्यापासून इच्छा होती मुलगी म्हणून तू एक नवीन क्षेत्र निवडावं, म्हणजे नेहमीच तू डॉक्टर, इंजिनियर असं कॉमन क्षेत्र निवडावं अशी त्यांची इच्छा नव्हती. त्याच्यामुळे एक फॅमिली सपोर्ट होता. माझ्या आईची फार इच्छा होती की मी वकील व्हावं, म्हणून मी त्यांच्या सपोर्टनीच बी एल एल बी कोर्सला ऍडमिशन घेतलं. ते झाल्यानंतर माझी इच्छा होती की मी ज्युडिशरीमध्ये यावं आणि त्यात त्यांचा फार जास्त सपोर्ट होता, त्यामुळे मी हे करू शकले सर.
म्हणजे फॅमिलीच्या आकांक्षा तुम्ही पूर्ण केल्या असं आपण थोडक्यात म्हणू शकतो.
नक्कीच.
हे ज्युडिशरी क्षेत्र का तुम्ही निवडलं? कारण मुलगी म्हटल्यानंतर बऱ्याचशा वेळेला असं होतं की तू हे कर की जे तुमच्या फॅमिली मॅनेजमेंटशी रिलेटेड गोष्टी असतील, मग ज्युडिशरीच का?
सर, ज्युडिशरी का म्हणजे माझं पहिल्यापासून एक होतं, ह्या कॉमन गोष्टी आहेत, राज्यसेवाही बऱ्याच विद्यार्थिनी करतात, एक सेफ प्लेस म्हणून बघितलं जातं. प्रामुख्याने आपण जर ग्रामीण भागात गेलो तर वकिली हे मुलीने करणं हे समाज आज सुद्धा पटत नाही की वकिली क्षेत्रात क्रिमिनल जर मॅटर तुम्ही बघितले तर ते एका मुलीने चालवावे, त्या अँगलमध्ये मुलीने काम करावं, हे आपल्या समाजाला पटत नाही. पण माझ्या घरच्यांचे विचार हे असे नव्हते की मुलीने ह्या क्षेत्रात येऊ नये. उलट माझ्या वडिलांची ही फार इच्छा होती की तू कुठल्या तरी नवीन क्षेत्रात तुझी ओळख निर्माण करावी.
बरोबर. आता आपण परीक्षेच्या टप्प्यांकडे वळूया. तुम्ही या परीक्षेची तयारी कधी, कुठे आणि कशी सुरू केली?
हो सर, दोन हजार सतरा साली मी बी एल एल बी ला ऍडमिशन घेतलं. जर तुम्हाला ऍज अ फ्रेशर म्हणून अटेम्प्ट द्यायचं असेल, म्हणजे लॉ झाल्या झाल्या पहिल्याच वर्षी तुम्हाला जर या परीक्षेसाठी अपिअर व्हायचं असेल तर त्यांचे क्रायटेरिया आहे, तुम्हाला तो फुलफिल करावा लागतो. तुम्हाला फिफ्टी फाय पर्सेंट वरती मार्क्स पाहिजेत, एकही बॅकलॉग नको. हे सगळं माझ्या डोक्यात मी दोन हजार सतरा पासून घेऊन चालले होते. दोन हजार सतराला ऍडमिशन घेतलं, दोन हजार एकोणीस दोन हजार वीस साली जेव्हा मी आमच्या कॉलेज थ्रूच इंटर्नशिप असते, कोर्ट इंटर्नशिप, तेव्हा मी कोर्टात गेले. तेव्हा मी पाहिलं की आपण ह्या क्षेत्रात जे निवडलंय त्यात आपण जर आत्तापासून सुरुवात केली तर आपण आपल्या फर्स्ट अटेम्प्टमध्ये हे क्लिअर करू अशी स्वप्न तरी बघू शकतो. त्यामुळे मी दोन हजार एकोणीस वीस मध्ये प्री एक्झामसाठी प्रिपरेशन करायला सुरुवात केली. प्री साठी काही स्पेशली क्लासेस वगैरे मी केले नाही, कारण आमचं जे असतं ते पूर्ण ऍक्ट वर डिपेंड असतं. बारा ऍक्ट असतात वेगवेगळे, ते तुम्हाला इन डिटेल्स अभ्यास करावे लागतात किंवा प्रिव्हियस जे पेपर्स आहेत ते सगळं मी अभ्यास करून प्रीसाठी प्रिपरेशन केलं आणि दोन हजार बावीस साली फॉर्म भरून दोन हजार तेवीसला प्री दिली.
हम्म.
जेव्हा मी प्री पास आउट झाले तेव्हा मी विचार केला की मेन्स जर आपल्याला, कारण बाकी राज्यसेवेच्या ज्या मेन्स बघितल्या त्या ऑब्जेक्टिव्ह टाईप्स असतात, पण जी ज्युडिशरीची जी मेन्स असते ती डिस्क्रिप्टिव्ह असते, म्हणजे तुम्हाला लॉंग आन्सर युपीएससी पॅटर्न मध्ये लिहायचे असतात. ते मला असं वाटलं की याच्यासाठी आपल्याला एक प्रॉपर मार्गदर्शन गरजेचं आहे. त्याच्यामुळे मी मेन्ससाठी क्लासेस जॉईन केले पुण्यात आणि त्याच्यानंतर मेन्स पास झाल्यानंतर मॉक इंटरव्ह्यू थ्रू मी प्रिपरेशन करून इंटरव्ह्यूचं प्रिपरेशन केलं सर.
ओके ओके. आता थोडंसं आपण या तीन टप्प्यांबद्दल थोडंसं डिटेलमध्ये जाऊया की जे जेणेकरून नवीन जी लोक ज्युडिशियल सर्व्हिसेसचा अभ्यास करतील तर त्यांनाही सोपं जाईल. जरा मला प्री चे जे पेपर असतात किंवा प्रीचा जो पेपर असतो तर त्याच्याबद्दल जरा विस्तृतपणे सांगा आणि मग नंतर मेन्स आणि मग इंटरव्ह्यू बद्दल बोलू.
प्रीला साधारण आपल्याला बारा ऍक्ट असतात. फॉर एक्झाम्पल त्याच्यामध्ये कॉन्स्टिट्यूशन असेल, I P C, Indian Penal Code, criminal law, transfer of property, contract act, limitation, Maharashtra Rent Control Act, Limitation Act, असे बारा ऍक्ट असतात. त्यातनं आपल्याला पेपर फक्त शंभर मार्काचा येतो.
बरोबर.
शंभर मार्कला शंभरच प्रश्न असतात आणि त्याच्यामध्ये झिरो पॉईंट ट्वेंटी फाईव्हचं नेगेटिव्ह मार्किंग असते.
ओके.
आणि सर सांगायचं झालं तर ही प्री इतकी टफ असते की मला वाटतं माझ्या वेळेसचं जे मेरिट होतं ते अक्षरशः फिफ्टी सिक्स पर्सेंटला लागलं होतं. म्हणजे त्याच्यामध्ये कॉम्पिटिशनही इतकी हार्ड आहे की त्या शंभर पैकी फिफ्टी सिक्सला तुमचं मेरिट लागतं.
अरे बापरे. हा हा. आणि याला कॉम्पिटिशन जास्त म्हणजे मुलांची तयारी करण्याची जी संख्या आहे ज्युडिशियल सर्व्हिसेससाठी हे कमी आहे की जास्त आहे?
असं प्रीचं स्वरूप असतं.
तुमचं पर्सनल एक्सपिरियन्स काय आहे? कारण तुम्ही त्या फील्ड मधले आहात म्हणून मी तुम्हाला विचारतो.
बरोबर सर. वकील करणारा प्रत्येक विद्यार्थी आणि प्रत्येक जो वकील आहे तो न्यायाधीश बनण्याचं स्वप्न पाहतोच.
ओके.
हे त्याच्यामुळे हे नक्कीच खरं आहे की याच्यात कॉम्पिटिशन फार आहे. काही वर्षांपूर्वी असं होतं की या क्षेत्राबद्दल फार कमी माहिती होती लोकांना, त्याच्यामुळे या क्षेत्रात कोणी जास्त येत नव्हतं.
बरोबर.
पण आता सर्व लोकांना ह्या क्षेत्रात भरपूर माहिती आणि राज्यसेवेचे जे बाकी विद्यार्थी आहेत ज्यांचं ग्रॅज्युएशन करून ज्यांनी एक प्लॅन बी आपण म्हणू शकतो, जे एल एल बी करतात, तेही लोक या दिशेने वळतात.
हम्म हम्म हम्म.
त्याच्यामुळे कॉम्पिटिशन सर या क्षेत्रात तर भरपूर आहे, कारण जो मुलगा किंवा जी मुलगी वकिलीचा अभ्यास करते त्याला तितकं नॉलेज आधीपासूनच होतं, त्यामुळे तो या क्षेत्रात येतो.
बरोबर.
आणि जेव्हा ती कॉम्पिटिशन तयार होते यात सगळे जे विद्यार्थी असतात ते सगळेच हुशार असतात.
नक्कीच. आता तुम्ही प्रीच्या मेरिट बद्दल बोलला की जे कमी आलं होतं आणि पेपर हार्ड असतात, हे जे पीवायक्यू असतात प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स, तर ते रिफ्लेक्ट होतात का की त्याचा संदर्भ लावता येतो का येणाऱ्या परीक्षेमध्ये, जसा राज्यसेवेला लावता येतो?
असं संदर्भ असा नाही, पण जर तुम्हाला प्रिपरेशन करायचं असेल तर एक बेसिक आयडिया की कुठला टॉपिक इम्पॉर्टंट आहे, कुठल्या टॉपिकवर आपण लक्ष दिलं पाहिजे, कारण त्याच्यामध्ये कॉन्स्टिट्यूशनमध्ये काही केस लॉज असतात, त्यात आपण प्रयत्न नाही करू शकत की कुठली येईल. पण जे सगळे बारा ऍक्ट आहेत त्याच्यातनं जर आपण प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर जर सॉल्व्ह केले तर कुठला टॉपिक ऍटलिस्ट इम्पॉर्टंट आहे आणि आपल्याला कुठल्या टॉपिकवर जास्त लक्ष द्यायचंय हे लक्षात येतं. आणि जर तुम्हाला कुठलीही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम द्यायची असेल, पीवायक्यू हे फार महत्वाचं आहे. त्याच्यामुळे मी कुठलीही आता जी एक्झाम प्रिपरेशन करत असते किंवा कुठलेही स्टुडंट असेल त्यांना एक सांगेल, मला माझ्या वेळेस प्रीचं आठवतंय मी सर गेल्या दहा वर्षाचे, कारण काही लॉ त्या चेंज झाले होते ज्याच्यामध्ये अमेंडमेंट वगैरे झाले होत्या, पण जे दहा वर्षाचे क्वेश्चन पेपर होते प्रीचे, मी अक्षरशः एक फाईल केली होती सर त्याची, आणि त्याच्यामध्ये मी ते क्वेश्चन पेपर रोज रीड करायचे की हा बाबा हा क्वेश्चन इम्पॉर्टंट आहे किंवा हा टॉपिक इम्पॉर्टंट आहे.
बरोबर. ओके.
हा प्रश्न जरी आपल्याला तिथे नाही आला पण याच्या अनुषंगाने दुसरा प्रश्न येऊ शकतो, म्हणून त्या क्वेश्चनच्या रिलेटेड जे नॉलेज असेल तर चहूबाजून आपल्याला आलं पाहिजे, तेव्हा आपण असा पीवायक्यूचा उपयोग आपल्या प्रिपरेशन मध्ये करू शकतो सर.
नक्कीच, अगदी बरोबर. म्हणजे परीक्षा कोणतीही असू द्या, पीवायक्यूचं महत्व जे आहे तर ते अनन्यसाधारण आहे आणि म्हणूनच आपण महाराष्ट्रातल्या तमाम विद्यार्थ्यांसाठी राज्यसेवेतले जे पॉलिटीचे पीवायक्यू आहेत तर त्याच्या फ्री लेक्चर सिरीज आपल्या व्हीजेसी स्टडीच्या युट्यूब चॅनलवरती सुरू केले आणि त्याचा फायदाही होतोय.
हो.
आता आपण मेन्स बद्दल बोलूया थोडंसं. मेन्स आम्हाला पेपरचं स्ट्रक्चर कसं असतं, किती पेपर्स असतात आणि किती मार्कांचे हे पेपर असतात याच्याबद्दल थोडंसं डिटेलमध्ये सांगा.
मेन्स मध्ये सर दोन पेपर असतात, एक सिव्हिल म्हणू शकतो आपण सिव्हिल साईडचा पेपर आणि एक क्रिमिनल पेपर, असे दोन असतात. हे साधारण तीस तीन तीन तासाचे पेपर असतात आणि सगळ्यात विषय म्हणजे एकाच दिवसात तुमचे ते दोन पेपर असतात. म्हणजे सिव्हिलचाही पेपर तुम्हाला आज सकाळी द्यायचा आहे आणि दुपारी क्रिमिनलचा द्यायचा आहे, म्हणजे कंटिन्युअस तुम्हाला सहा तास लिहायचं आहे त्या दिवशी. म्हणजे जर आपण त्या आन्सर शीटचं बघितलं तर तुम्हाला वन साइड पेपर जो आहे तो तुम्हाला साधारण तीन मिनिटात साडेतीन मिनिटात जर कव्हर झाला तर तुमचा तो शंभर मार्काचा पेपर कव्हर होतो.
हम्म.
म्हणजे अक्षरशः ज्युडिशरी मध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांचं नॉलेज फार असतं, पण मी माझेच मित्र मैत्रिणी आहे ज्यांचं त्यांचं खूप चांगलं प्रिपरेशनही असूनही त्यांना असं होतं की आम्हाला तो पेपर लिहिणंच उरकत नाही. म्हणजे तुम्हाला नॉलेज असणं एक वेगळा पार्ट आहे, तुम्ही त्या नॉलेजचा उपयोग करून किती टेक्निकली तो आन्सर शीट लिहिता हे फार इम्पॉर्टंट आहे. म्हणजे सिव्हिल पेपर शंभर मार्कांचा असतो, त्याच्यानंतर क्रिमिनल पेपर शंभर मार्कांचा. त्याच्यामध्ये जसं युपीएससी मध्ये असतं शॉर्ट नोट्स असतात, लॉंग क्वेश्चन असतात, हे सगळं असतं. पण मेन म्हणजे ज्युडिशरीच्या पेपरमध्ये सिव्हिल पेपरमध्ये वीस मार्काचं जजमेंट रायटिंग असतं आणि क्रिमिनल पेपरमध्ये वीस मार्काचं जजमेंट रायटिंग आणि वीस मार्कांचं एसे रायटिंग, असा एक वेगळा पार्ट असतो जो बाकी एक्झाम्स मध्ये नसतो सर.
बरोबर. म्हणजे आगदा आता जे राज्यसेवेचा मुख्य परीक्षेचा पॅटर्न बदललाय, तर तो पॅटर्न आणि या ज्युडिशियल सर्व्हिसेसचा मुख्य परीक्षेचा पॅटर्न जवळजवळ सेम आहे, फक्त सिलेबस वेगळा आहे. त्याच्यामुळं लिखाण, आता जर का तुम्ही स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करत असाल, इतर लोकांसाठी सांगतोय मी, तर लिखाण करणं खूप गरजेचं आहे आणि या सरावातूनच आपण सर्वोत्तम होणार आहोत याची सुद्धा काळजी घ्यायला पाहिजे.
बरोबर सर.
या दोन टप्प्यानंतर तिसरा महत्वाचा टप्पा असतो मुलाखतीचा, इंटरव्ह्यूचा. तर तुम्हाला म्हणजे खूप चांगले मार्क पडलेले आहेत, म्हणजे महाराष्ट्रातून हा दुसरा तिसरा क्रमांकाचा स्कोर आहे. पन्नास पैकी चौतीस मार्क मिळाले आहेत, वन ऑफ the best हे मार्क्स आहेत. तर तुम्ही मुलाखतीचं प्रिपरेशन कसं केलं आणि मुलाखतीचे काही किस्से आहेत की कोणते प्रश्न विचारले, मग तुम्ही ऑन the spot त्याला कसं टॅकल केलं, तर त्याच्याबद्दल ऐकायला आवडेल.
तर मुलाखत असा पार्ट असतो म्हणजे आमचे, अ, जे क्लासचे गणेश शिरसाट सर आहेत ते नेहमी सांगतात, मुलाखत हे एक अ, समुद्र आहे, त्यात तुम्हाला त्याचा कुठलं तुमच्या वाट्याला येईल हे सांगता नाही येत. म्हणजे कुठलेही एक्झाम्स असो कॉम्पिटेटिव्ह, त्याच्यामध्ये तुम्ही तुमचं सेल्फ जे असतं ते सगळं प्रिपेअर करा. तुमचं बॅकग्राऊंड असेल, फॅमिली बॅकग्राऊंड असेल, तुम्ही एज्युकेशन कुठून घेतलं, ते शाळापासून कॉलेज कॉलेजपर्यंतचं सगळं इन डिटेल तुम्ही अभ्यास करता. त्याच्यानंतर लॉचा विद्यार्थी आहे म्हणजे त्यांना करंट सगळे जे लिगल आता जे न्यूज चालले त्या न्यूजचा जर अभ्यास करायचा असेल ते पूर्ण इन डिटेल तुम्हाला करावं लागतं. म्हणजे इंटरव्ह्यूसाठी फिक्स सिलेबस कधीच नसतो.
बरोबर.
त्याच्यामुळे इंटरव्ह्यूचं प्रिपरेशन करत असताना सगळ्यात महत्वाचं म्हणजे जर तुम्हाला छान इंटरव्ह्यू द्यायचा असेल किंवा तुमचा कॉन्फिडन्स ही एक फार महत्वाची गोष्ट असते. म्हणजे बऱ्याच लोकांचं असं असतं की नॉलेज असतं पण कॉन्फिडन्स जर कमी असेल तर तुम्ही ते व्यवस्थित प्रेझेंट नाही करू शकत त्या ठिकाणी. त्याच्यामुळे मॉक इंटरव्ह्यू हा मला तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन वाटतो की मॉक इंटरव्ह्यू देताना मला अक्षरशः सर मला आठवतं पहिला मॉक इंटरव्ह्यू मी दिला, त्याच्यानंतर मी विचार करत होते आता मला खरंच मेन इंटरव्ह्यू द्यायला जायचं आहे की नाही, म्हणजे माझं त्यावेळेस असं प्रिपरेशन होतं पहिल्या मॉक इंटरव्ह्यूला. पण मी ते मॉक इंटरव्ह्यू देत राहिले, जे चार पाच इंटरव्ह्यू दिले. जेव्हा माझा अठरा तारखेला माझा सर इंटरव्ह्यू होता, पंधरा तारखेला माझा लास्ट मॉक इंटरव्ह्यू दिला, तेव्हा माझ्यात जो कॉन्फिडन्स होता की हा बाबा आता आपल्याला कुठल्याही अँगल क्वेश्चन विचारू द्यात तो आपल्याला येईल.
हम्म. ओके.
आणि जर आपल्याला नॉलेज असेल तर आपला एक कॉन्फिडन्स जो बिल्ड होतो ना तो आपल्या चेहऱ्यावर दिसतो. जिकडे ते जजेस असतात, हायकोर्ट जजेस असतात जे इंटरव्ह्यू घेतात आणि एक एमपीएससी मेंबर असतात, त्याच्यामुळे ते जजेस असतात त्यांना पाहता क्षणी कळतं की ह्या विद्यार्थ्याला किती नॉलेज आहे.
अरे वा. ओके.
त्यामुळे क्वेश्चन त्याच पद्धतीने विचारतात. म्हणजे इंटरव्ह्यूचे आपण स्टेज म्हणू शकतो. पहिले एक दोन क्वेश्चन ते तुम्हाला नॉर्मल विचारतील, त्यांचं जर आन्सर तुम्ही सफिशियंट दिला, त्यांना वाटतं की हा बरोबर आहे, या विद्यार्थ्याला एवढं नॉलेज येतंय, तर मग ते त्याच्यावरती टफ अजून लेवलने विचारतात.
असं असतं. तर माझं मला सर आठवतंय अगदी सात मिनिटाचा इंटरव्ह्यू होता आणि त्याच्यामध्ये मी याने सांगेल की माझा एकही आन्सर हे ब्लँक नाही गेला.
ओके.
म्हणजे मला जेवढे क्वेश्चन त्यांनी विचारलेले त्याचा माझा पूर्ण अभ्यास झालेला होता.
हम्म.
त्यामुळे सर मी म्हणेल की मला खूप छान मार्क्स मिळाले आणि त्या मार्क्सच्या मेरिटवर इंटरव्ह्यू सिलेक्शन झालं असं म्हणायला हरकत नाही सर.
असे कोणते प्रश्न होते? एखादा दुसरा प्रश्न सांगू शकाल की जो इंटरेस्टिंग होता, की ज्याच्यावरती तुम्हाला विचार करावा लागला, किंवा असा कुठला प्रश्न आहे की त्याचा तुम्हाला क्विकली आन्सर आला, असं काय आहे त्या इंटरव्ह्यूच्या वेळेचा किस्से वगैरे काय?
सर माझं तर लॉ रिलेटेड मोस्टली माझे क्वेश्चन्स होते. माझी एक फ्रेंड होती इंटरव्ह्यू मध्ये सेम, तर तिचं असं होतं, ती इंटरव्ह्यूच्या रूम मध्ये जेव्हा एंटर झाली तर तिला सीटवर बसण्याच्या आधी तिने क्वेश्चन विचारला की या रूम मध्ये ऑक्सिजनचं प्रमाण किती आहे. म्हणजे हा नाही लॉच्या रिलेटेड क्वेश्चन आहे किंवा कुठल्याही साधारण माणसाला विचार करावा लागेल की याच्यावर.
बरोबर.
तर मग तो क्वेश्चन ते कशासाठी विचारतात की त्यांना अपेक्षित असतं की याचा आन्सर तुम्हाला यावं, पण त्या क्वेश्चनवर तुम्ही किती प्रामाणिकपणे म्हणजे आन्सर देता की सर मला नाही माहिती पण माहिती करून घेईल, किंवा सर मी याच्याबद्दल नक्कीच नॉलेज घेईल. आणि जर तुम्हाला एखादा आन्सर नाही आलं तर तुमच्या दुसऱ्या क्वेश्चनचा आन्सर तुम्हाला येत असतं, पण बऱ्याच विद्यार्थ्यांचं असं होतं की त्या दुसऱ्या क्वेश्चनच्या आन्सरवर पण त्याचा इम्पॅक्ट होतो, त्याच्यामुळे ते तुमचे लेवल चेक करतात.
नक्कीच नक्की. येस, बरोबर. आता हे परीक्षेचं शेड्यूल आपण पाहिलं, तुमच्याबद्दल माहिती पाहिली. सगळ्यात महत्वाची गोष्ट असते की ज्यावेळेस वकिली करतं कोणतरी किंवा लॉला ऍडमिशन घेतात तर सगळ्यांच्या डोक्यात ते असतं की एकदम असं टॉपचं वकील व्हायचं, आणि बरेचसे चित्रपटही तसे आले, त्याच्यातल्या वकिलांच्या भूमिका पाहून बऱ्याचशा जणांनी लॉलाही ऍडमिशन घेतलं. आणि सगळ्यात महत्वाचं असतं की प्रॅक्टिस करायची आणि त्याच्यातनं पैसे कमवायचे. म्हणजे वकिली करून प्रॅक्टिस करून पैसे कमवणं ते काही चुकीचं नाहीये, परंतु बऱ्याचशा जणांचा पहिला प्रेफरन्स असतो प्रॅक्टिस करणं. मग तुम्ही पहिला प्रेफरन्स प्रॅक्टिस करणं सोडून परीक्षा देऊन न्यायाधीश होण्याचा पर्याय कसा काय निवडला, याच्या पाठीमागची प्रेरणा काय होती?
हा सर, प्रॅक्टिस करणं सोडून असं म्हणता येणार नाही, कारण टू थाउजंड म्हणजे दोन हजार एकोणीस मध्ये आम्हाला college through court intern compulsory होते. म्हणजे कोर्टात जाऊन तुम्हाला प्रॅक्टिस करून त्याचा एक अहवाल असतो, तो कोर कॉलेजमध्ये सबमिट करायचा असतो.
हम्म.
तेव्हा मी प्रॅक्टिसला स्टार्ट केलं की प्रॅक्टिसमध्ये मोस्टली क्रिमिनल मॅटर्स पाहिले मी. त्याच्यानंतर मला असं वाटलं की वकिली क्षेत्र मी अजूनही म्हणेल खरंच छान आहे. ज्यांना फॅमिली बॅकग्राऊंड म्हणजे कोणी म्हणजे पहिल्या पिढीतला वकील वगैरे असेल त्यांच्यासाठी खरंच खूप छान. माझ्या फॅमिलीमध्येही असंच आहे की मी प्रॅक्टिससाठी गेले, म्हटलं प्रॅक्टिस करू एक दोन वर्ष, पण मी एकोणीस वीस साली प्रॅक्टिस चालू केली. त्याच्यानंतर मला असं लक्षात आलं जेव्हा मी कोर्टात गेले, लेडी जजेसला बघितलं की मुलींसाठी वकिली क्षेत्र सोडून पण ज्युडिशरी क्षेत्र हे खूप छान आहे. म्हणजे ज्यांना खरंच नॉलेज यूज करायचा आणि समाजसेवा पण एक आपण म्हणू शकतो. ह्या सगळ्या अँगलने जर विचार केला तर प्रॅक्टिस करता तुम्ही प्रिपरेशन करून ज्युडिशरी हा ऑप्शन नक्की चूज करू शकता सर.
हम्म.
ओके, अगदी बरोबर. एक महत्वाचा प्रश्न, तुम्ही कॉलेजचा बऱ्याच वेळेला उल्लेख केला. तुम्हाला जो एल एल बी ला जो अभ्यासक्रम शिकवला जातो कॉलेजमध्ये, कोणत्याही कॉलेजमध्ये, तो अभ्यासक्रम आणि एमपीएससीच्या ज्युडिशियल सर्व्हिसेस मधला अभ्यासक्रम ओव्हरलॅप आहे, किती सेम आहे, याच्याबद्दल काय सांगाल?
सर, प्री आणि मेन्सला जे आपल्याला ऍक्ट असतात किंवा जे सिलेबस असतो तो आपल्याला ऑलरेडी बी एल एल बी कोर्समध्ये शिकवलेला असतो.
हम्म.
पण मी म्हणेल की तो एक दहा वीस टक्के आपल्याला शिकवलेला असतो, आपल्या सेमिस्टर वाईज किंवा टॉपिक आपल्याला कव्हर केलेला असतो. पण ज्युडिशरीमध्ये आपण जेव्हा त्याच सब्जेक्टचा अभ्यास करतो तो आपल्याला खूप इन डिटेल करायला लागतो. म्हणजे वर्ड टू वर्ड तुम्हाला माहिती पाहिजे, कुठलीही कन्सेप्ट असेल ती इन डिटेल तुम्हाला अभ्यास करावी लागते. त्याच्यामुळे सिलेबस जरी सेम असला तरी अभ्यासाची जी लेवल म्हणू शकतो आपण की कॉलेज लेवलला फार वेगळी आहे आणि ज्युडिशरीमध्ये एवढं कॉम्पिटिशन आहे, त्याच्यात खूप इन डिटेल तुम्हाला तोच सिलेबस अभ्यासावा लागतो पुन्हा.
बरोबर. तर याचा मेळ तुम्ही कसा घातला? कारण कॉलेजचा अभ्यास तुम्ही म्हटला वेगळा आहे आणि परीक्षेचा ज्युडिशियल सर्व्हिसेसचा अभ्यास वेगळा आहे, तर याचा तुम्ही कसा मेळ घातला? कारण हे तारेवरची कसरत आहे, तुम्हाला कॉलेजचा अभ्यास हे पूर्ण करावा लागेल आणि जर का तुम्ही एक्झामचं प्रिपरेशन करत असाल तर याचाही सिलेबस तुम्हाला कंप्लीट करावा लागेल. तर हे कसा तुम्ही तो मेळ साधला?
सर, मेन म्हणजे जेव्हा कॉलेजमध्ये होते तेव्हा माझ्या डोक्यात एकच गोष्ट होती की मला बॅकलॉग्स किंवा जो हा मेन क्रायटेरिया आहे, तुम्हाला जर फ्रेशर म्हणून अपेअर व्हायचं असेल तर त्याचा मेन क्रायटेरिया त्याचा माझा फर्स्ट फोकस त्याच्यावर होता की आपल्याला बॅकलॉग्स नको किंवा आपल्याला इतके पर्सेंट मार्क्स आले पाहिजेत. त्याच्यामुळे तेव्हापासून अभ्यास करताना जरी कॉलेजमध्ये ते आपल्याला म्हणजे शॉर्टमध्ये कन्सेप्ट लिहायचे असतील किंवा काय, पण माझं असं होतं की जेवढा अभ्यास आपल्याला करायचा थोडा आपण अजून इन डिटेल करू किंवा त्याच्या अकॉर्डिंग आपण ऍटलिस्ट बघून ठेवू की आपल्याला ज्युडिशरीमध्ये कुठल्या लेवल क्वेश्चन येतात. त्याच्यामुळे मी तिथून थोडं आपण म्हणू शकतो की कम्पॅरेटिव्ह स्टडीज थोडा स्टार्ट केला आणि दोन हजार बावीसला जेव्हा माझं कॉलेज पूर्ण कम्प्लीट झालं तेव्हा मी पूर्णपणे मग दोन तीन वर्ष हाच अभ्यास इन डिटेल केला.
हा हा.
त्याच्यामुळे मला कॉलेजमध्ये असताना मी फारसा अभ्यास ज्युडिशरी रिलेटेड नाही केला सर.
ओके, अगदी बरोबर. मी मगाशी इंट्रोमध्ये सांगितलं त्याप्रमाणे आजही भारताच्या न्यायव्यवस्थेचा विचार करता महिलांचं प्रमाण आहे तर ते खूप कमी आहे आणि अजूनही आपण बघतो की वकिली क्षेत्रात महिलांचं प्रमाण आत्ता आत्ता वाढतंय. तर ज्या मुली आत्ता सध्या वकिलीची तयारी करत असतील किंवा ज्यांना पुढे जाऊन ज्युडिशियल सर्व्हिसेसचा अभ्यास करायचा आहे तर त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल किंवा काय सांगाल?
सर, आपण प्रत्येक क्षेत्रामध्ये मी प्रत्येक मुलगी जो हा व्हिडिओ बघेल त्यांना सांगेल की आपण लहानपणापासून सावित्रीबाई फुले असेल, जिजाबाई असतील, प्रत्येक क्षेत्रात प्रत्येक वेळेस आपण एकच म्हणतो की प्रत्येक क्षेत्रात मुलगी ही म्हणजे मुलांच्या बरोबरीने काम करते, असं असतं, सर्व एक समान आहेत मुलगा मुलगी. पण वकिली क्षेत्रात हे पाहायला फार कमी मिळतं.
की वकिली क्षेत्रात येतानाच मुलींचं प्रमाण आधीच कमी होतं. आता थोड्या दोन वर्षांमध्ये जे आता हे झालं तेव्हापासून मुली थोड्याशा या क्षेत्राकडे वळाल्यात आणि त्यांचं असं असेल की प्रॅक्टिस करायची किंवा काय, पण तुम्ही प्रॅक्टिस करण्यासाठी जेव्हा स्टार्ट कराल, जर तुम्हाला ज्युडिशरीमध्ये इंटरेस्ट असेल तर नक्की अभ्यास व्यवस्थितरित्या करा. कारण आपण जेव्हा हा अभ्यास करतो, हा प्रवास जरी आपला एकट्याचा असेल त्याच्यासाठी पाठिंबा फॅमिलीचा लागतो. एक मुलगी म्हणून मला माहिती आहे की फॅमिली आपल्या मागे असली तर आपण काहीही करू शकतो. त्याच्यामुळे फॅमिली सपोर्ट जर तुम्हाला मिळाला छान पद्धतीने, तुम्ही त्याचा पुरेपूर वापर करा आणि या क्षेत्रात नक्कीच तुम्ही पुढे जाऊ शकता. म्हणजे मी हे म्हणेल की मी करू शकते तर तुम्ही नक्की ही गोष्ट करू शकता.
नक्कीच हे वाक्य खूप महत्वाचं आहे. जर का मी करू शकते तर तुम्ही करू शकता. नक्कीच हा व्हिडिओ ज्या ज्या मुली आता या ज्युडिशियल सर्व्हिसेसचा अभ्यास करत असतील तर त्यांच्यासाठी प्रेरणा ठरेल. आता तुमचं प्रशिक्षण सुरू होईल आणि प्रशिक्षण संपल्यानंतर तुम्ही न्यायाधीश, ऑफिशियल न्यायाधीश व्हाल. ज्यावेळेस तुम्ही त्या खुर्चीवरती बसाल तर तुमच्या प्राथमिकता काय असतील, कोणत्या गोष्टींना तुम्ही प्राधान्य द्याल, अशा कुठल्या गोष्टी आत्ताच तुमच्या डोक्यात चालू आहेत का की जर का या गोष्टी आपण तिथं केल्या तर लोकांना जलद न्याय मिळेल, तर अशा कुठले उपक्रम किंवा गोष्टी तुमच्या डोक्यात आहेत की कोणते उपक्रम राबवाल?
सर, उपक्रम राबवेल असं की लोकांना ह्या म्हणजे न्याय जी न्याय प्रणाली आहे त्याच्याबद्दल माहिती असायला हवी किंवा जे कोर्टात जे वकीलही येतात त्यांनी आपलं काम व्यवस्थित जर केलं तर ज्या केसेस असतात पेंडिंग असतात याच कारणामुळे की कधी वकील प्रेझेंट नसतात. म्हणजे मी जेव्हा प्रॅक्टिस केली मला लक्षात आलं की कधी वकील प्रेझेंट नसतात किंवा काही गोष्टी असतात जे डॉक्युमेंट्स असतात, एव्हिडन्स असतात, ते वेळेवर पूर्ण होत नाही, त्या गोष्टी कोर्टापर्यंत पोहोचत नाही. त्यामुळे हे एक रिझन असू शकतं की आपल्याकडे पेंडन्सी खूप जास्त आहे सध्या. त्याच्यामुळे माझ्या परीने मला जेवढं शक्य होईल तितका मी प्रयत्न करेल की सगळ्यांना छान पद्धतीने न्याय देता येईल मला सर.
येस येस अगदीच. अगदी शेवटचा प्रश्न, पर्टिक्युलर आपण एमपीएससी बद्दल बोलूया, ज्युडिशियल सर्व्हिसेस बद्दल. आता ज्या मुलं किंवा मुली ह्या एमपीएससीतल्या ज्युडिशियल सर्व्हिसेसचा अभ्यास करतायत तर त्यांना तुमचा सल्ला काय असेल? कारण तुम्ही ते एक्झाम क्रॅक केली, कसा अभ्यास करायला पाहिजे, शेड्यूल काय ठेवायला पाहिजे आणि वेळ किती द्यायला पाहिजे?
सर, मी सांगेल की जे आता रिसेंट पास आउट झालेत किंवा जे आता लास्ट इयरला वगैरे असतील, मी अक्षरशः सांगेल की फक्त तुम्ही दिवसाचे तुमचे चार तासापासून सुरुवात करा. चार तास तुम्ही सुरुवात करून करून जे नऊ दहा तासावर पोहोचतं तुमची तुम्हाला कळत नाही, कारण चार तासात जे आपण वाचतो ते आपल्याला लक्षात राहतं. म्हणजे सुरुवातीला तुम्हाला कोणी सांगेल की दहा बारा चौदा तास अभ्यास करायचा असतो, असं काही नाही, ते बोलण्याच्या गोष्टी आणि ते शक्यही होत नाही. म्हणजे मी स्वतःही करून बघितलंय. तुम्ही त्या दिवशी जर म्हटलं मला दहा तास अभ्यास करायचा, त्यात जर आपण प्रॉपर बघितलं ना सर, आठ ते नऊ तास मॅक्झिमम अभ्यास होऊ शकतो. काही लोकांना मी बऱ्याचदा सांगताना ऐकलंय चौदा चौदा तास, पंधरा तास, सोळा तास आम्ही अभ्यास केला. माझ्याच्याने तर मी सांगायला शक्य नाही झालं. म्हणजे मला एकच सांगायचंय की तुम्ही स्मार्ट वर्क करा.
तुम्ही गोष्टी वाचाल चार तासात, दुसऱ्या दिवशी एक तास सेपरेट काढा, त्याचं रिव्हिजन करा, मग पुढचे तीन तास अभ्यास करा.
येस
हे जर केलं तर तुम्हाला एक आनंद मिळतो की बाबा आपण काल जो अभ्यास केलाय तो आपल्या लक्षात आहे आणि मग तुम्ही त्या नॉलेज बद्दल कॉन्फिडंट होऊन जाता. आणि ते चार तास पुढे वाढत वाढत जेव्हा तुमचं प्री एक्झाम असेल, तुम्ही सहा सात तास जरी अभ्यास केला तरी तुम्ही एक्झाम व्यवस्थितरित्या क्रॅक करू शकता. त्यात अवघड असं काही नाही, फक्त सातत्य ठेवावं लागेल तुम्हाला की म्हणजे आज चार तास अभ्यास केला, उद्या ब्रेक घेऊ, मग परवा करू, असं नाही, ते शक्य होणारच नाही. त्याच्यामुळे तुम्ही चार तास जरी अभ्यास केला तरी तो कंटिन्युअस रोज करा.
येस नक्कीच. म्हणजे कुठलीही स्पर्धा परीक्षा जर का पास व्हायचं असेल तर तुम्हाला जिद्द, चिकाटी आणि सातत्य असायला हवं. एक खरं तर हा आपल्या मुलाखतीचा भाग नाहीये, असा एक प्रश्न मला विचारायचा होता की जो राहून राहून माझ्या डोक्यात येतोय. चित्रपटांमध्ये वकील आणि न्यायाधीशांची जी इमेज बनवलेली आहे तर तशी इमेज न्यायालय न्यायाधीशांची आणि वकिलांची भारतीय न्यायव्यवस्थेत आहे की नाही?
असं नाही, असं काही नाही. आपण कोर्ट म्हणजे मूव्हीज मध्ये वगैरे बघतो, जसं वकिलांची इमेज दाखवतात किंवा जजेसची, ती पूर्णपणे सर वेगळी आहे.
हम्म हम्म.
म्हणजे जे आता लॉचे प्रॅक्टिसिंग स्टुडंट्स असतील किंवा जे आता मूट कोर्ट्स वगैरे असतात, म्हणजे तिथे प्रॅक्टिस करणारे त्यांनी केलं त्यांना नक्कीच माहिती आहे की आपण जे रियालिटी आहे आपली जी आता भारतीय न्यायव्यवस्थेची आणि आपण जे मूव्ही आणि ह्याच्यामध्ये वकिलांचा रोल किंवा ज्युडिशियरी रोल बघतो, हे सर पूर्णपणे वेगळं आहे.
हा हा.
म्हणजे मूव्हीमध्ये मी सांगेल की केस चालू झाले की त्याच दिवशी निकाल लागतो. आपण हे बघतो की त्याच दिवशी त्याला शिक्षा दिली जाते किंवा काय तो फायनल रिझल्ट किंवा निकाल असेल तो दिला जातो.
बरोबर.
पण ह्या सगळ्या प्रोसेसला खूप वेळ लागतो, खूप टप्पे असतात. हे खूप पूर्णपणे दोन्ही गोष्टी फार वेगळ्या आहेत सर, पूर्णतः वेगळ्या आहेत.
नक्की. येस येस नक्कीच. तर दोन हजार सतरा पासून दोन हजार पंचवीस मध्ये जे महिलांचं न्यायव्यवस्थेतलं प्रमाण वाढलंय तर त्याचं एक जिवंत उदाहरण म्हणजे प्रतीक्षा बोत्रे मॅडम येणाऱ्या काही दिवसात तुमच्या जिल्ह्यात, तालुक्यात या न्यायाधीश म्हणून दिसू शकतात. तर येणाऱ्या तुमच्या या सुवर्ण काळासाठी शुभेच्छा. तुम्ही तुमच्या बिझी शेड्यूल मधून वेळ दिला आणि व्हीजेसी स्टडीच्या टीम बरोबर गप्पा मारल्या, एक चांगला संवाद साधला. हा संवाद नक्कीच जे मुलं पुढे जाऊन न्यायिक सेवांचा अभ्यास करतील तर त्यांच्यासाठी फायदेशीर ठरेल. एक्झामचं शेड्यूल त्यांना समजेल, इंटरव्ह्यू मधल्या काही ट्रिक्स अँड टिप्स समजतील आणि ओव्हरऑलच हा संवाद त्यांच्यासाठी प्रेरणादायी ठरेल. या संवादासाठी तुमचे मनापासून आभार आणि धन्यवादही.
Thank you so much sir.